आणि काही तालमींना सोमवारी सुट्टी असते तर काही तालमीला गुरुवारी सुट्टी असते. आता शाहूपुरी तालमीत आलो मी आणि इथं सुट्टी आहे. आज दिवसभर पहलवानाला काही काम नसतंय, निवांतपणे झोपत्यात आणि जे काही काम असते इकडे तिकडे खरेदी वगैरे बाजार वगैरे ते करत असतात. आणि दर सोमवारी त्यांचं मालिश असतंय. आता मालिशला काय असं बाहेरनं कोण स्पेशल येत नाही, परंतु एखादा जोडीदार पहलवान असतो, एका एकमेकांचं मालिश करत असतात. म्हणजे आता रूम पार्टनर आहे आपलं तालमीत पार्टनर जर असला तर एकमेकांचं मालिश करत असतात. आता काही पहलवान खाली आहेत तर काही वरच्या मजल्यावर आहेत पहलवान, मालिश चालू आहे आणि काहींचं झालेलं आहे. आता सांगायचं झालं तर हे दोघं सख्खे बंधू आहेत, धाराशिवचे आहेत भुजबळ, आणि त्यांचे वडील पण खूप मोठे चांगले पहलवान, शाहूपुरी तालमीतच राहणारे पहलवान. पहलवान काय मालिश वगैरे करत असतात, ते काय याचा फायदा काय होतो?
मालिश केल्याने अंग वगैरे दुखत नाही, आठवडाभर चांगलं खणखणीत प्रॅक्टिस वगैरे होती, मसल रिलॅक्स वगैरे होतात सगळं.
आता दोघं सख्खे भाऊ आहात तुम्ही, कुठलं गाव?
हा, दोन. वडगाववाडी, वडगाववाडी, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद.
दोघात मोठं कोण आहे, लहान कोण आहे?
मी मोठा आहे, ही लहान आहे.
खरं वाटत नाही ते मोठे वाटतात. <laughs>
नाही, आपल्या आता उंची वजन वगैरे वाढली, मग ते पहिलवान मोठा बी झाला तसा.
किती वर्ष झालं तुम्ही तालमीत आहात?
आता मला पाच पाच वर झालं येऊन.
त्यांना द्या. पहलवान तुमची जोड कोणती आहे? कारण की बऱ्याचदा कुस्त्या बघतोय, चांगल्या कुस्त्या करता बरेचसे पहलवान, म्हणजे जे प्रसिद्ध पहलवान आहे महाराष्ट्र चॅम्पियन, त्यांच्याबरोबर कुस्त्या झाल्या
तसं काय सांगता येणार नाही. स- म- पश्चिम महाराष्ट्रात सगळे सोबत कुस्ती झाली.
तुमच्या जोडीतील महाराष्ट्र चॅम्पियन जो.
हो, आमच्या जोडीत झाली. हो, महाराष्ट्र चॅम्पियन.
किती वजन गटात खेळताय?
आता सत्त्याण्णव.
काय अपेक्षा काय? वडील चांगले पहलवान होते तुमचे, आणि सांगायचं झालं तर तुमचे मामा पण कुस्ती क्षेत्रात नाव आहे, धाराशिवमध्ये आपण भेटलोच.
तसं वडील वडिलाची इच्छा आहे की महाराष्ट्र केसरी बनावं, भागाचं नाव म्हणजे आपल्या धाराशिव जिल्ह्याचं नाव, आमच्या धाराशिव जिल्ह्याला अजून महाराष्ट्र केसरी गदा नाही, एवढीच इच्छा आहे वडिलाची.
हे असे पद्धतीनं मालिश करत असतात. पलवानाकडनं जाणून घ्या की काय याचा फायदा काय होतोय पलवानासाठी. दिवसातनं मालिश करत असताय असं.
आठ पंधरा दिवसातून एकदा.
आता हे तुमचं मालिश केल्यात, तर यांचं झालं काय?
हा, यांचं दोघांचं झालं, ह्या दोघांचं झालं, आता माझं झालं.
बरं, यात काही शिकावं लागते का असं काय नाही?
नाही नाही, काय नाही.
याचा फायदा काय होतो?
मसल रिलॅक्स होते, अंग रिलॅक्स होतं. प्रॅक्टिस हे करायला म्हणजे काय असं प्रॅक्टिस हे करायला काय वाटत नाही, अडचणी येत नाही.
काही पलवानांचं मालिश झालेलं आहे तर काही चालू आहे या ठिकाणी. आणि बाजूलाच रेल्वे स्टेशन आहे, वरचा मजला आहे. पावसाचं वातावरण आहे, लोकेशन वगैरे मस्त आहे. नाही, स्पेशल मालिश स्पेशल. तुमचं झालं का नाही?
नाही करायची आमची मालिश.
पलवान, आता तुम्ही मालिश करताय, किती वेळ करताय आणि कोणतं तेल वापरताय?
आम्ही खोबरेल तेल वापरतो आणि मालिश सरासरी एक तास करतो एक जणाची मालिश.
हम्म. हम्म.
आणि मालिश केल्यावर आपलं शरीर सगळं लूज होतं आणि मसल ढिले होते, शिरा ढिल्या होत्या सगळ्या.
हम्म. हम्म.
आणि आम्ही दररोज आठ दिवसाआड मालिश करतो एक एक पैलवानाची.
हम्म. सुट्टीच्या दिवशी असते काय?
हा, सुट्टीच्या वेळेसच करतो.
हम्म.
आणि आठ दिवसातनं कंपल्सरी एक, एक माझी करतो, दुसरं ते करतो माझी मालिश.
पूर्ण नसा वगैरे फ्री होत्यात एकदम.
सगळ्यांना साईज दिल्या होत्यात आणि मालिश केल्या दुसऱ्या दिवशी फ्रेश होते बॉडी.
हम्म.
मेहनत मेहनत भरपूर निघते आपल्या दुसऱ्या दिवशी. आठ दिवस मरल्या आठवड्यात परत करायचे एकदा मालिश परत.
पलवानांना मार्गदर्शन असतंय. ना आजचा दिवस जे आहे पलवानांचा मालिशचा दिवस आहे, कारण बरेच पलवान आपण बघतोय वरच्या मजल्यावर आणि खाली मालिश करतात. याचा पलवानकीमध्ये फायदा काय होतो आणि का काय कारण आहे मालिश करतात आणि कशा पद्धतीने करावं, काय वापरावं, कोणतं तेल वापरावं, थोडं सांगा.
मालिश ह्याच्यासाठी करायचं की जेणेकरून आठवड्यात जे व्यायाम केला आहे आणि कुठल्या मसलला ताण आलेला आहे किंवा अंग दुखतंय किंवा ह्याच्यासाठी की अंग जेणेकरून रिलॅक्स राहावं, लवचिकता अंगात राहावे, ह्याच्यासाठी मालिश पैलवान करतात.
किती दिवसातनं वगैरे काय हे
हे जर सोमवारची सुट्टी असते, सोमवारची सुट्टी असते, आठवड्यातनं एक दिवशी मालिश करतात, ज्याला करायची नाही ते प्रॅक्टिस करतात.
मालिशसाठी वेगळं असं काय तेल असते का, कोणतं वापरावं तेल काय?
काय तसं नाही, वापरलं मोहरीचं वापरलं तरी चालतंय, खोबरेल तेल वापरलं तरी चालतंय.
आज सुट्टी असल्यामुळं पहलवान निवांत आहेत आणि इकडं पहलवानांचं प्रॅक्टिस झालेलं आहे. तिथं आहेत प्रीतपाल, बजेटमधील प्रीतपाल पहलवान. आणि कधी कधी आलाय तिकडनं?
काल आलो.
हरिद्वार उज्जैनला गेलताय? गर्दी होती काय?
गर्दी
आज सुट्टी जरी असली तर काही मोठे पहलवान तालमीतले प्रॅक्टिस करत असतात. राघू ठोंबरे आहेत आणि इथं नाना ठोंबरे प्रॅक्टिस घेत असतात. चालू आहे पहलवानांचं सीझन काय आता सगळं संपलंय आता, त्यामुळे चार महिने असंच पहलवानाला कष्ट मेहनत करावं लागतंय. आणि हे आहेत नगरचे पहलवान डॉक्टर सुरेश भिशे यांचे चिरंजीव आहेत. आणि इकडे पहलवान आहेत, तिकडे काय चालू आहे.
ए, काल शर्यत लागेल ती, त्या टायमाला अठराशे सपाटे मारले एका दमात, त्यामुळे जरा कणकणी वगैरे आजारी वगैरे पडलेत पैलवान.
हा हा अठराशे मारले का दमा?
अठराशे एका दमात मारले, शर्यत लागेल ती काल, मग ते जरा आजारी वगैरे पडलेत.
हो पहलवान, काय होतंय
तेच ले.
काय जरा अंग दुखतंय, जरा ताप आहे नॉर्मल.
वातावरणामुळे होत असेल?
वातावरणामुळे, वातावरणात बदल झाला त्यामुळे जरा आजारी पडायचं मुलांचं वातावरण आहे. पण त्यातच पैलवानी झुंज देऊन एक नवीन ध्यास निर्माण करायचा मुलांचा प्रयत्न असतो.
आणि कुठे होता इतकं दिवस दिसत नाही काय?
आता अधिवेशन जवळ आलंय, त्याची तयारी.
अशा पद्धतीनं तालमीमध्ये पहिल्यांदाच आपण व्हिडिओ बनवतोय की काय म्हणतो आपण मालिश मालिश कशा पद्धतीनं करतात आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.